दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रातील सुवर्ण विश्वात एक विश्वासार्ह नाव असलेले चंदूकाका सराफ यांची नवीन शाखा आता पनवेलमध्ये ग्राहकांच्या सेवेत सज्ज झाली आहे. या नव्या शाखेचे भव्य उद्घाटन प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सायली संजीव यांच्या हस्ते पार पडले. उद्घाटन सोहळ्यास लोकनेते रामशेठ ठाकूर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, माजी महापौर कविता चौतमल यांच्यासह अनेक उद्योजक, राजकारणी आणि मान्यवरांची उपस्थिती लाभली. यावेळी सायली संजीव यांनी चंदूकाका सराफ यांचे दागिने अत्यंत सुंदर आणि दररोजच्या वापरासाठी देखील उत्तम असल्याची प्रतिक्रिया दिली.
खूप छान वाटतंय, कारण अ, मुळातच मी जेव्हा यांच्यासाठी जाहिरात अ, आम्ही शूट केली होती तेव्हा मला अ, काय म्हणू काही खास वैशिष्ट्ये कळाली. त्यात अ, बऱ्यापैकी असं आहे की अ, दोन दोनशे वर्ष मी पहिल्यांदा बघते, कारण अ, बरेच आपल्याला माहिती असतात शंभर वर्ष जुनी सुवर्ण पेढी आहे किंवा म- ऐकून माहीत असतात आपल्याला, पण दोन दोनशे वर्ष पूर्ण होणारी पहिली मी सुवर्ण पेढी बघितली आणि अ, अ, जवळपास सात पिढ्या, आता सातवी पिढी यांची या क्षेत्रात कार्यरत आहे आणि तितक्याच मला वाटतं अ, तितक्याच आपुलकीने आणि तितक्याच प्रेमाने आजही हे दागिने घडवले जातात आणि मला वाटतं तेच या अ, चंदूकाका सराफ या सुवर्ण पेढीचं वैशिष्ट्य आहे, कारण अ, इतकं सातत्य तेव्हाच असू शकतं जेव्हा ते प्रेम आणि ती आपुलकी वर्षानुवर्ष जपली जाते. त्यामुळे मला या अ, या उद्घाटनाचा भाग होताना, माझ्या हातून अ, दीपप्रज्वलन होताना मला बरं वाटतंय आणि मला अ, समाधान वाटते की मी याचा एक छोटासा भाग होऊ शकतो. खूप सुंदर आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्या बाबतीतली अगदी पर्सनली सांगायची झाली तर मला जड कानातले सहन होत नाहीत आणि अ, सरांनी पण मला मगाशी जेव्हा आम्ही स्टोअर व्हिजिट करत होतो, दागिने बघत होतो, तेव्हा पण त्यांनी मला सांगितलं की सगळ्यात खास वैशिष्ट्य हेच आहे की सोन्याचे, अ, त्याच्यानंतर हिऱ्यांचे, रिअल डायमंड्सचे जे कानातले आहेत त्यांचं वजन मात्र कमी आहे, त्यामुळे ते सर्वसामान्यांनाही परवडतात आणि अ, अर्थात कानाला दुखापत होत नाही, कारण मी जास्त वेळ जड कानातले घालू शकत नाही, पण मी हे आता जवळपास एक दीड तास घालून आहे. त्यामुळे अ, सगळ्यात बेसिक पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे ही दागिने घडवतानाची असं मला वाटतं. प्रचंड छान ऑफर्स आहेत. तुम्ही खाली बॅनर्सवर आणि याच्यावर वाचलंच असेल, महिंद्रा थारपासून तुम्हाला ऑफर आहे. तुम्ही म्हणजे खरेदी करायची आणि थारसारखं गिफ्टही मिळवायचं हे सुवर्ण संधीच आहे मला असं वाटतं.
मूल्यांची परंपरा दर्जेदार दागिन्यांमध्ये उतरवण्यात चंदूकाका सराफ नावाजली आहे.
अठराशे सत्तावीस मध्ये बारामतीपासून सुरू झालेला हा सुवर्ण प्रवास चंदुलाल शहा यांच्या दूरदृष्टीतून साकारला गेला. आज अध्यक्ष किशोरकुमार शहा, संचालिका नेहा शहा आणि व्यवस्थापकीय संचालक सम्यक शहा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर चौदाहून अधिक आणि कर्नाटकामध्ये चार शाखा कार्यरत आहेत. त्यातच आता एकोणीसाव्या शाखेचे उद्घाटन मुंबईचे प्रवेशद्वार म्हणजेच पनवेलमध्ये करण्यात आले. पारंपरिक व आधुनिक डिझाईन्सचा संगम चंदूकाका सराफ यांच्या दुकानात पाहायला मिळतो. येथील दागिने अगदी माफक दरात आणि अत्याधुनिक स्वरूपात उपलब्ध आहेत. दिनांक चार जुलै रोजी झालेल्या ग्रँड ओपनिंग नंतर इथे ग्रँड ऑफर्सही फक्त पनवेल शाखेसाठी ठेवण्यात आल्या असल्याने ग्राहकांची अक्षरशः झुंबड या दुकानात झाली आहे. येथे तीस हजार रुपयांवरील खरेदीवर विशेष कुपन्स ठेवण्यात येत आहेत. दिनांक नऊ जुलैपर्यंत ही ग्रँड ओपनिंग ऑफर असून दहा जुलै रोजी लकी ड्रॉचे विजेते घोषित केले जाणार आहेत. भाग्यवान विजेत्यांना एक थार गाडी व तीन ज्युपिटर बाईक्स जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. त्यामुळे पनवेलकरांनो, सुवर्ण खरेदीसाठी नक्की भेट द्या आणि आम्हाला सेवेची संधी द्या, असे आवाहन व्यवस्थापकीय संचालक सम्यक शहा यांनी केले आहे.
ॲक्च्युली मुंबई रिजनमध्ये याचा क- खूप टायमापासून प्लॅन चालू होता एक्सपॅन्शनचा आणि आज फायनली आम्हाला पनवेल अ, ठिकाणी आम्हाला मुंबईला एंट्री पॉईंट भेटली. तर त्या हिशोबाने आणि पनवेलला आम्हाला बेस्ट लोकेशन भेटलं आहे. सो म्हणजे आम्ही क- खूप कंटिन्यू टीम आणि सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे अ, हे करण्यासाठी. अ, आणि बेसिक आमचं जे कंपनीचे जे आमचे कोर व्हॅल्यूज आहेत, अ, अ, विश्वास, परंपरा, नाविन्य, तर हे आम्हाला अ, सगळ्यां सगळ्या ऑल इंडियामध्ये सगळीकडे पोचवायचे आहेत. त्या हिशोबाने आम्ही हे ग्रोथ करतोय. जे आमचे बेस्ट डिझाईन्स आहेत, व्हरायटी आहे, आमची बेस्ट कस्टमर सर्व्हिस आहे, ती आम्हाला सगळ्या ग्राहकांपर्यंत पोचवायची आहे. आणि तसंच आपण जसं एक्सपांड पण करतो, त्या लोकांना अ, अ, रोजगार पण भेटतो, म्हणजे जॉब्स पण भेटतात. तर सगळंच पॉझिटिव्हली होतं. त्यामुळं आम्ही हे स्टेप घेतले की पनवेलमध्ये सुद्धा एक्सपॅन्शन करायचं. तर बेसिकली जे पनवेलची टेस्ट आहे ते आमच्या टीमने ऑलरेडी सर्वे केली होती. सो त्या हिशोबाने आम्ही डिझाईन्स ठेवलेले आहे. तर त्यांना सगळ्या टाईपची ज्वेलरी अवेलेबल आहे, from light weight to heavy range. आणि अ, इथं टेम्पल ज्वेलरी आहे जी साऊथ इंडियाला चालती आहे, सो आता ट्रेंडिंगमध्ये आहे. अ, त्यानंतर अ, इथं आपण एक ऑक्सिडाईज ज्वेलरी पण ठेवलेली आहे. तसंच कुंदन अ, मध्ये पण आपण दागिने ठेवलेले आहेत. सो आणि जे इथली लोकल टेस्ट आहे ती सुद्धा आपण अ, ठेवलेलं आहे, ज्याच्यात थोडंसं मीना कारिगिरी येते, कुंदन येतं, स्टोन्स चं प्रमाण येतं. सो त्या टाईपचे पण आपण दागिने ठेवलेले आहे. तसंच डायमंड ज्वेलरीमध्ये पण भरपूर व्हरायटी ठेवली आहे, from light weight to heavy. Fancy jewellery पण आहे, ट्रेडिशनल ज्वेलरी पण आहे.
सो सगळ्या टाईपचे आपण व्हरायटी ठेवलेली आहे. जे मुंबई पॅटर्न आहे, अ, आपण जे महाराष्ट्रीयन पॅटर्न म्हणतो, अ, ते पण आपल्याकडे इकडं आहे. सो सगळ्या टाईपचं बेंगॉली हे आहे, कोलकत्ती किंवा बेंगॉली आपण हे म्हणतो ज्वेलरी, ती सुद्धा आहे इथं. तर आपण इथं ऑफर्स मध्ये सगळ्यात मेन तर आपण अ, खूप मोठा हे ठेवलेला आहे गिफ्ट, जे एक महिंद्रा थार अ, थार आपण फोर व्हीलर चं गिफ्ट ठेवलेलं आहे. आणि बेसिकली थार अ, चा अ, भरपूर क्रेज आहे इंडियात, सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्या हिशोबाने आम्ही ते गाडी अवेलेबल करून, त्याला वेटिंग असते बट लवकरात लवकर अवेलेबल करून आम्ही ती अ, पनवेलकरांसाठी ती अवेलेबल केली. आणि तसंच ज्युपिटर बाईक्स पण आपण अ, तीन ठेवलेल्या आहेत गिफ्टसाठी. सो जे परचेस करतील त्या हिशोबाने कुपन्स निघतील आणि त्याच्यावरून लकी ड्रॉवरनं आपण ते मेगा ड्रॉ ठेवलेला आहे. आणि रेग्युलरमध्ये जे सर्कलकट सगळ्या कस्टमर्सला म्हणजे मेकिंगवर आपण टेन पर्सेंट ऑफ आपण दिलेला आहे अ, आणि डायमंडवर up to hundred percent off making चार्जेसवर आहे.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.